उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स हा पाच मजली पी एम आर डी व महारेरा मान्यता प्राप्त वन बीएच के आणि टू एच के सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स या प्रोजेक्ट मध्ये असणार आहे वन एच के सहाशे एकावन्न स्क्वेअर फुट व टू बी एच के आठशे ब्याऐंशी स्क्वेअर फूट आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर आमचा पत्ता सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम गट नंबर आठशे वीस महात्मा गांधी रोड लगत महात्मा गांधी शाळे शेजारी उरळी कांचन अधिक माहितीसाठी संपर्क सत्त्याण्णव सदुसष्ट त्र्याण्णव ब्याऐंशी ब्याऐंशी आणि एक्क्याण्णव तीस अठ्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी माजी नगरसेवक आणि शिवसेना पुणे शहर प्रमुख नाणा भानगिरे यांनी हडपसरमध्ये पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते यावेळी हडपसर विधानसभा मतदारसंघांमधून मी इच्छुक असल्याची भावना नाणा भानगिरे यांनी व्यक्त केली हडपसर वडगाव शेरी आणि खडकवासला या तीन विधानसभा जागा प्रामुख्यानं शिवसेनेला मिळाव्यात असा प्रस्ताव वरिष्ठांना पाठवला असल्याची माहिती नाणा भानगिरे यांनी दिली आहे हडपसर मध्ये प्रामुख्याने पार्किंगचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही वाहतूक कोंडी समस्या सुटलेली नाही हडपसर कचरा हडपसर विधानसभेचा कायापालट करायचा आहे या संकल्पनेतून मी हडपसर विधानसभा लढणार आहे असं मत नाना भानगिरे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केलाय हडपसर मतदार संघामध्ये शिवसेनेची खूप ताकद आहे भाजपची भी ताकद आहे राष्ट्रवादी पक्षाचीही ताकद आहे <गला> आम्ही जसं लोकसभेला सर्व माहिती आणि घटक पक्ष म्हणून एकत्र एक दिलाने या ठिकाणी काम केलेले आहे तसंच काम येणाऱ्या विधानसभेला या आडपसर मतदारसंघामध्ये महायुती म्हणून आणि घटक पक्ष म्हणून एकत्र काम करणार आहे या महायुतीमध्ये सर्व निर्णय घेण्याचा अधिकार वरिष्ठ पातळीवर आहे हो जो निर्णय होईल त्या निर्णयाचं आम्ही स्वागत करून एक दिलाने या ठिकाणी काम करणार आहोत आणि भविष्यामध्ये हडपसर मतदार संघामध्ये आमची जी संकल्पना आहे ती हडपसर मतदार संघामध्ये हडपसरचं चित्र भविष्यामध्ये एक विकास कामाच्या माध्यमातून बदललं पाहिजे त्यामध्ये प्रामुख्याने आमच्या काही संकल्पना आहे की हडपसर हे हायटेक झालं पाहिजे हडपसर कचरामुक्त झालं पाहिजे एम डी वाय सेवनच्या माध्यमातून सर्व नागरिकांना हडपसरमध्ये सर्व नागरिकांना चांगलं जो आए, या ठिकाणी पाणी मिळलं पाहिजे कचरा मुक्त झालं पाहिजे तरुणांसाठी एक रोजगार निर्मिती या ठिकाणी झालं पाहिजे सर्वात म्हणून जे हडपसरचा जो ज्वलंत प्रश्न आहे तो म्हणजे वाहतूकुंडी या वाहतुकुंडीतून सुद्धा हाडपसर वाशांचे सुटका झाली पाहिजे त्याचबरोबर या हडपसर मतदारसंघामध्ये एक शासकीय हॉस्पिटल आलं पाहिजे त्याचबरोबर महाविद्यालय आलं पाहिजे बऱ्याचशा गायरान जागा या मतदार मतदारसंघामध्ये आहे जे पुणे महानगरपालिकेच्या देखभालीसाठी आणि त्या जागेचा योग्य तो वापर करून त्या जागेमध्ये चांगले चांगले शासकीय महाविद्यालय हॉस् हॉस्पिटल आले पाहिजे हे आमची संकल्पना ही संकल्पना आम्ही तुमच्या पुढे मांडण्यासाठी या पत्रकार परिषदेद्वारे जे काय आम्ही एक संकल्पना या हाडपसर मतदार संघाचे आखलेले ही संकल्पना आपलं समर्थ माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचली पाहिजे हा आमचा हेतू आजच्या पत्रकार निपिन्ताने आहे आणि अनेक कामं भविष्यामध्ये जसे मी या बघितलं असेल या दोन वर्षामध्ये मी कुठलाही नगरसेवक नसताना किंवा आमदार नसताना सुद्धा महायुतीच्या माध्यमातून तसे महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून या हडपसर मतदारसंघामध्ये विविध विकास काम का या ठिकाणी आणलेली आहे भविष्यामध्ये बी ह्या संकल्पनेच्या माध्यमातून हाडपसर मतदारसंघाचा काळाबळा करण्याचा आमचा संकल्प आहे गेल्या दोन वर्षात दोनशे कोटींहून अधिक निधी हडपसर मतदारसंघात आणला असून कामे पूर्णत्वाला येत आहेत आतापर्यंत केलेल्या विकास कामांच्या जोरावर मी हडपसर विधानसभेसाठी इच्छुक आहे अशी माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे हडपसर मतदारसंघामध्ये मग असे सांगितले माहिती म्हणून ज्यालाही उमेदवारी मिळणार त्याचं आम्ही सर्वजण काम करणार प्रत्येक पक्षामध्ये इच्छुक असतो मी हडपसर मतदारसंघामधून इच्छुक आहे पण शेवट जे काही निर्णय वरिष्ठ पाटील पातळीवर होईल आम्ही तर सर्वांनी मागणी केली की आडपसर असन वडगाव शेरी असन खडकवास आसन पुणे शहरात जी आमचे सर्व मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादी पक्षची ताकद पण प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येकाची इच्छा असते की आम्हाला निवडणूक लढवायची परंतु जो वरिष्ठ पातळीचा जो निर्णय होईल ते आम्ही सर्व माहिती आणि गटपक्ष म्हणून त्याचं कटिबद्ध राहून दे त्या पद्धतीने आम्ही एक दिलाने काम करू त्यामुळे ह्या ठिकाणी कोणालाही उमेदवारी मिळेल महायुतीतल्या आमच्या महायुतीच्या ह्याला उमेदवार ते आम्ही नक्कीच काम करू शेवट आम्ही हडपसर मतदारसंघ सुद्धा इच्छुक म्हणून आम्ही आदरणीय शिवसेने मुख्य नेते आणि सर्व शिव शिवसेनेच्या नेत्या मंडळी मागणी केलेली आहे हडपसर मतदारसंघ शिवसेनेला मिळावा ही आमची प्रमुख मागणी असल्याचं नाना भांडगिरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय आमची महायुती एक संघ आहे पत्रकारांनी विद्यमान आमदारांनी गेल्या पाच वर्षात आणलेला निधी आणि केलेल्या विकास कामांबाबत प्रश्न विचारला असता त्यांनी आमदार चेतन तुपे यांनी हडपसर मतदारसंघात चांगला निधी आणला असं म्हणत त्यांनी विद्यमान आमदारांची पाठराखण केली आहे बघा आठही मग सांग आठही मतदारसंघ आमचे शिवसेनेची ताकद आहे भाजपची ताकद आहे राष्ट्रवादीची ताकद आहे पण त्या ठिकाणी सर्वजण इच्छुक असतात प्रामुख्याने ज्या ठिकाणी शिवसेनेचं प्राबल्य आहे मग मी तुम्हाला मग काही सांगते की आसन असे आसन ह्या तिन्ही मतदारसंघाची मागणी आम्ही शिवसेनेच्या वरिष्ठ लेवलला केलेली आहे तुम्ही बघितलं असा की दोन हजार एकोणीस साली या पुणे शहरामध्ये एकही जागा शिवसेना पक्षाला मिळाली नव्हती आणि शिवसेना पक्ष ताकद कायमस्वरूपी राहिली पाहिजे कार्यकर्त्यांना बळ मिळाला पाहिजे म्हणून आम्ही तीन संघ तरी या आठ मतदारसंघात तीन मत संघ तरी शिवसेनाला मिळावे अशी मागणी आम्ही वरिष्ठ लेवल केलं ले पण वरिष्ठ लेवल जो निर्णय होता आम्हाला अंतिम असेल आणि आमच्या मायुरुतीमध्ये एक संघ आहे एकत्र काम करण्याचं आमचं गेल्या एक पंधरा दिवस पूर्वी कन्यादान मंगल कार्यालयामध्ये बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये ठरलं होतं की आपण महायुती म्हणून ज्यालाही उमेदवारी म्हणून त्याचं काम आहे आता महायुतीचे आमचे जे आमदार आहेत त्यांनी चांगलं काम केलेलं आहे असं पुढे दिवसात मी तुम्हाला मागा सांगितलं की या दोन अडीच वर्षामध्ये महायुतीच्या माध्यमातून आडपशर मतदारसंघासाठी चांगला निधी आलेला आहे चांगली काम या मतदारसंघामध्ये चालू आहे यावेळी नाना भानगिरे यांनी विधान परिषदेसाठी योगेश टिळेकर यांना माहितीकडून उमेदवारी मिळाली त्याबद्दल माझे आमदारे यांनी शुभेच्छा दिल्या आणि ते विधान परिषदेवर नक्की निवडून येतील असा विश्वास व्यक्त केला मी तर सर्वात प्रथम आमचे अडसर मतदारसंघाचे माजी आमदार योगेश नाना टिळेकर यांचे विधान परिषदे बारा तारखेला निवडून त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पण मी कुणावरही टीका न करता विकास कामाच्या माध्यमातून जी आमची संकल्पना मतदार मतदारसंघामध्ये आम्हाला हडपसर बदलायचं आहे हाडपसरच चेहरा मरा बदलायचं त्यासाठी जी संकल्पना आहे हे संकल्पना सांगण्यासाठी आपल्या सगळं प्रिंट मीडिया सोशल मीडियाच्या माध्यमातून इलेक्ट्रिक मीडियाच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे शेवट माहितीमधून ज्याला उमेदवार मिळेल त्याच उमेदवार ह्या माहितीच्या माध्यमातून हडपसर मतदारसंघामध्ये माहितीचा भागवा झेंडा पडकल्याशिवाय राहणार नाही हडपसर मधील वाहतूक कोंडी संदर्भात प्रश्न विचारला असता हडपसरच्या वाहतुकीचा चेहरा मोहरा आहे असं नाना भानगिरे यांनी म्हटलंय तसंच मागील दोन वर्षात दोनशे कोटी निधी आणला असं नमूद केलंय करायची असेल तर आपले उड्डाण पूल आहे मग आपण मला मांजरी त्याची मागणी मी ज्यावेळेस नितीन गडकरी साहेब केंद्रीय गृहमंत्री ज्यावेळेस कोथरूड लालो त्यावेळेस आम्ही मागणी केली संपूर्ण उड्डाण पूल पाडावा आणि जे शिवाय जे मतदार संघामध्ये जे पर्याय रस्ते मग जे पी रस्ते असते ने असते हे केले तर नक्की भविष्यामध्ये आपण जे फुटपाथ असेल पार्किंग असेल ते सोडवण्यासाठी प्रयत्न करू त्यासाठी आमचं उद्देश आहे संकल्पना की हडपसर हे संपूर्ण झालं पाहिजे ज्यावेळी आम्ही मुंडा चौकामध्ये आंदोलन केलंय आणि आंदोलन केल्यानंतर ता ताबडतोब त्या मत चौकामध्ये सर्व जे अडथळे येत होते जे काही छोटे मोठे अतिक्रम होते ते काढण्यात आले आणि त्याला पाच कोटी रुपयाचा बी निधी या सं शंक... या अर्थसंकल्प मध्ये पकडलेला आहे असंच काम आम्हाला सर्व मतदारसंघामध्ये पासून तर मांद्रेपर्यंत गोरपडीपासून तर मम्मदवाडीपर्यंत ते सातवाडी गोंधळ नगरपर्यंत जे आहे सगळा एरिया त्या सगळ्याच एरियाचा चेहरा मारा बदलायचा माझ्याकडे जो एरिया होता हा मोहम्मदवाडी या मत मम्मदवाडी या प्रभागामध्ये प्रामुख्याने तुम्ही बघितलं असं की दोन वर्षामध्ये जवळजवळ दोनशे कोटी रुपयाचा विकास निधी आणून जे आमच्या मम्मदवाडी परिसरातले जे पर्याय रस्ते होते ते पर्याय रस्ते सर्व विकास कामाच्या माध्यमातून त्यांचे भूमिपूजन करून आता जागाव त्या ठिकाणी काम चालू झाले मग ते मग हडसर इंडस्ट्रीय एरियापासूनच अडचणीस पॅलेस पर्यंत जो चार सहा किलोमीटरचा रस्ता आहे जो शंभर फुटी रास्ता त्याचं चा काम चालू आहे पालखी रस्त्याचं चा काम चालू आहे तर त्याचबरोबर जेवढे पर्याय रस्ते मोहम्मद अडी गाव जी अडचण आहे त्या आजूबाजू सगळे पर्याय रस्ते करतोय त्याचबरोबर तुम्ही बघितलं असं सर्वात मोठं इंटरनॅशनल स्केटिंग ग्राउंड हे आम्ही कौशलबागमध्ये करतोय त्याचं काम चालू आहे फुटबॉलचं काम पूर्ण झालेलं आहे विरुंगुळा केंद्र आसन त्याचबरोबर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे उद्यान असन त्याचबरोबर संत सृष्टीचं मार्ग काम चालू आहे त्याचबरोबर देशामध्ये सर्वात प्रथम श्रीरामाचे शिल्प आणि श्रीरामाचं चौक याचं सुबीकरणाचं बी काम अंतिम टप्प्यात आहे तेही ऑगस्ट महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण सोहळा होतोय त्याचबरोबर केशवनगर मांजे आसन साडे सतरा नळे मध्ये या सर्व भागामध्ये जे जे काही निधी आम्हाला मिळाला त्याचे काम त्या ठिकाणी पूर्णत्व आलेले आहे मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फायदा विधानसभेला होणार असा विश्वास नाना भानगिरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला दरम्यान महाविकास आघाडीनं हडपसर मध्ये केलेल्या विकास कामांबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना किती विकास कामे केली ते सांगावं असा प्रतिप्रश्न नाना भानगिरे उपस्थित बघितलं असं की ज्या दिवशी योजना या ठिकाणी आयुतीनी जाहीर केली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना त्यावेळी त्या दुसऱ्या दिवसापासून प्रचंड प्रमाणामध्ये महिलामध्ये एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण झालं आणि प्रत्येक ठिकाणी ज्या काही अटी शर्ती होत्या त्याच्यातही अटी शर्ती मध्ये शीतल करण्यात आल्या आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक बहिणींच्या चेहऱ्यात फार मोठ्या चेहऱ्यावर एक आनंद बघाला आणि सर्व बहिणींना जे पंधराशे रुपये मिळणार आहे त्याच्यामध्ये खूप आनंद आहे आणि त्याचा नक्कीच फायदा या महायुतीला या विधानसभेमध्ये होईल अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार असताना इथल्या उभाटा गटाने किती विकास काम केले ते त्या सांगावं हो। त्यानंतर महायुतीचं सरकार आल्यानंतर जे काय आम्हाला मायुतीने या ठिकाणी निधी दिलाय सर्व सामान्य जनतेजे विकासासाठी आहे त्यामुळे त्यांच्यावर बोलून त्यांना मोठे करण्यापेक्षा आमच्या माहितीच्या माध्यमातून विकास कामाच्या माध्यमातून आम्ही त्यांना नक्कीच उत्तर येणार विधानसभे विधानसभा मतदार विधानसभा वरिष्ठ रॉयल मीडिया न्यूज साठी मुख्य संपादक तुकाराम गोडसे हडप सर महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा